मी नेहमी काहीतरी काम करत असले, अगदी मशीनचं काहीच काम नसलं तर किचनमधलं काम करायचं, किचनमध्ये काहीच नसेल तर मशीनचं सापडून काहीतरी काम काढत बसायचं. आता मी नेहमी काय करते, राशन आणलं की फरसाण वगैरे विकतचं आणत नाही, मी नेहमी घरीच चिवडा बनवत असते. आणि मेन म्हणजे चिवड्याचं सामानसुद्धा मी किराणा बाजारातच घेऊन येत असते. आता यावेळेस राशन आणून बरेच दिवस झाले, पण मला काही चिवडा बनवणंच झाला नाही. तर मी इकडे चिवडा बनवायला घेतला, म्हणजे बनवणं नाही झालं असं नाही, पण जे मुरमुरे आणले होते ते सरदरलेले होते म्हणून मी चिवडा बनवला नव्हता. त्याच्यानंतर मी दुसरे मुरमुरे आणले आणि ते सुशीला बनवण्यासाठी ठेवून दिले, कारण सरदरलेल्या मुरमुरेचे चिवडं छान नाही लागत. तर इकडं मका पोहे थोडेसे काढून घेतले आणि शेंगदाणेसुद्धा काढून घेतले. आता शेंगदाण्यामध्ये कधी कधी काय होते, खडे येतात, काही काही खराब शेंगदाणे असतात, तर ते अगदी चांगले करून घ्यायचे. म्हणजे चिवड्यात कसं एखादा खराब शेंगदाणा लागला किंवा खडा लागला तर चिवडा खायचा अजिबात मन होत नाही. तुम्हाला तर माहीतच असेल, एकदा खडा लागला की काही खाण्याचं मन होत नाही. त्याच्यासाठी इकडे निसून घेतले. आता इथे मिरची, कढीपत्ता, लसण आणि अद्रक मी बारीक मिक्सरमध्ये वाटून घेतली आणि त्याच्यानंतर मी इकडं पोहे तळायला घेतले. आता मका पोहे आहेत ना, एकदम गरम तेल झाल्यानंतर टाकायचे, एकदम छान निघतात. एकदम एक <clears throat> गरम झाल्यानंतर एखाद दोन टाकून बघायचे आणि नंतरच इथं टाकायला घ्यायचे. आता एक एक मी काढून घेत होते, तर एकदम झाऱ्यामध्ये सगळे येत नाही, दुसऱ्या झाऱ्याचा सुद्धा इथं वापर करावा लागतो. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी इकडं मका पोहे तळून घेत होते.
आता हे जे मका पोहे आहे त्याचं मसाल्याच्या अगोदर ह्याला खाली पातेल्यामध्ये टाकून द्यायचं, म्हणजे एकदम मसाला आहे ना याच्यावर जर टाकला ना याच्यात वाट्यासारखं होतं आणि त्याच्यातच मसाला अडकतो, म्हणून ह्याच्यामध्ये मसाला अजिबात टाकायचा नाही. एकदम खालच्या साईडला पातेल्याच्या मी पोहे टाकून घेतले होते. त्याच्यानंतर मग मुरमुरे आपण जे शेव वगैरे बनवले होते ते टाकू शकता. आता कढीपत्तासुद्धा काय करायचा, अगोदर तळून घ्यायचा आणि तोसुद्धा यातच टाकून द्यायचा, कारण त्याच्यातसुद्धा मसाला अडकतो आणि मग काय होतं एकाच जाग्यात मसाला अडकून जातो. त्याच्यामुळं काय करायचं, मका पोहे आणि जे कढीपत्ता आहे ना खालच्या साईडला टाकून द्यायचा. आता तळल्यानंतर ह्याला थोडंसं वेळ खाली ताटामध्ये काढून ठेवायचं, कारण याच्यामध्ये तेलसुद्धा खूप जास्त अडकतं आहे, कारण याचं जे आकार आहे वाट्यासारखा ह्याच्यासारखं होतो ना, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये तेल बसतं. त्याच्यामुळं काय करायचं, ताटात काढून ठेवायचं, उतरत्या साईडला ठेवायचं, म्हणजे तेल निघून जाते सगळं. आता इथं माझे जवळजवळ सगळे मका पोहे तळून झाले होते आणि तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर मी इकडे शेंगदाणेसुद्धा तळायला घेतले होते. तर शेंगदाणेसुद्धा अगोदर तळून घेते मी, म्हणजे त्यातलं तेल काढून टाकते. आता इथं मला काही शेव वगैरे बनवायचे नव्हते, पण अचानक म्हणलं चला चला थोडंसं एक शेव बनवावं, म्हणून थोडंसं पीठ इथं मी मळलं आणि त्याची शेव बनवायला घेतली. आता चिवडा म्हणल्यावर त्याच्यावर शेव वगैरे मी सगळी घरचीच टाकते, आता जास्त काही बनवायची नव्हती म्हणून मी सोऱ्याचं इथं काय तो हे लावलं नव्हतं, एकदम असंच प्रेस केलं. आणि एकदम छान सेव होते बरं का घरची, बाहेरच्यापेक्षा. मी बाहेरची सेव कधीच खात नाही, एकदम अशी मला कुमटसारखी लागते, कारण तिथं कोणकोणचं तेल वापरतात काही माहीत. बेसन पीठ घ्यायचं, थोडंसं नमक टाकायचं आणि अशी मस्तपैकी शेव काढायची. आता इथं अगदी थोडी होते म्हणून ही अशी होते, नाही तर खूप छान सेव निघते. ही सुद्धा छानच निघली होती, अगदी मला बारीक करायची गरज नव्हती. त्याच्यानंतर बाकीचं तेल काढून घेतलं आणि त्याच्यातच मी कढीपत्ता तळायला घेतला. आणि कढीपत्ता, शेव आणि तुम्ही बघू शकता मका पोहे मी अगदी पातेल्याच्या खालच्या साईडला टाकले. त्याच्यानंतर जे आपण मसाला बारीक केला होता, मिरची, लसण, अद्रक, ते सगळं मी तळायला टाकला. आणि तो सगळा तळल्यानंतर त्याच्यामध्ये इथं मी चिवडा मसाला आणि काही चटणी ॲड केली होती. आणि हे तर तुम्ही बघू शकता, ह्याच्यामध्ये टाकल्यानंतर मी नमक टाकून घेतलं आणि सगळा मिक्स करायला घेतला. आता अगदी चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं. काय होतं, मसाल्याच्या गाठी गाठी राहतात, त्याच्यामुळं काही मुरमुरे पांढरे वगैरे राहता कामा नये, म्हणून अगदी हाताने असं प्रेस करून हे करायचं, म्हणजे त्या मसाल्याच्या गाठी असतात सगळ्या फुटतात आणि मका पोहे आणि जे आपलं सेव वगैरे सगळ्याला लागतात. आणि बघू शकता किती सुंदर असा चिवडा झाला होता. तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. आणि असे तुम्ही पण करा घरीच, अगदी सरळ साध्या पद्धतीने एकदम सोपा होऊन जातो आणि अगदी लवकर होतं. आता इथं पावसाळ्याचे दिवस होते म्हणून मी पण नीट ठेवून घेतला होता. चलो बाय.